अजिंठा येथे ईद ए मिलाद उन नबी निमित्त एकशे आठ दाम दात्यांनी रक्तदान केले. छत्रपती संभाजीनगर. अजिंठा येथील कलंदरी मस्जिदमध्ये ईद ए मिलाद उन नबीचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपत सकाळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हे शिबिर उत्साहात पार पडले. या शिबिरात अमृता ब्लड बँकेच्या विजय सोनवणे यांच्या पथकाने रक्तसंकलन केले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शेख मुख्तार, मोहसिन पठाण, करीम मौलाना, समद शेख, सरफराज शेख यांच्यासह मुस्लिम समाज बांधवांनी परिश्रम घेतले. शिबिरात एकूण एकशे आठ रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक कार्यात सहभाग नोंदविला. यावेळी अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी उपस्थित राहून तरुणांचे कौतुक केले. या प्रसंगी त्यांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या रक्तदान शिबिरामुळे ईद ए मिलाद उन नबीच्या निमित्ताने सामाजिक ऐक्य, मानवसेवा व बांधिलकीचा संदेश दिला गेला, अशी माहिती देण्यात आली. Tarun Maharashtra न्यूज उपसंपादक प्रवीण ढाकरे.